नमस्कार, माझा नवोपक्रम दोन हजार तेवीस चोवीस माय वर्ड bank हे नवोपक्रमाचे शीर्षक आहे. ओके, चला आपण नवोपक्रम पाहूयात. प्रस्तावना. जागतिक स्पर्धेमध्ये इंग्रजी विषयाचे महत्त्व लक्षात घेता विद्यार्थ्यांकडे इंग्रजी शब्दसंपत्तीचा साठा असणे महत्त्वाचे होते. खरे तर इंग्रजी शब्दांचे पाठांतर करण्याची गरज नाही. इंग्रजी शब्दांच्या वाचन लेखनाच्या टेक्निक्स, भरपूर सराव व सातत्य ठेवले तर नक्कीच विद्यार्थ्यांची इंग्रजी शब्दसंपत्ती वाढून त्यांना इंग्रजी विषय सोपा वाटू लागेल. म्हणूनच माय वर्ड bank हा नवोपक्रम राबवण्याचे ठरवण्यात आले. यानंतर आपण पाहूयात नवोपक्रमाची गरज व महत्त्व. विद्यार्थ्यांकडे पुरेशी इंग्रजी शब्दसंपत्ती असणे गरजेचे होते. पाचवीचे विद्यार्थी असूनही त्यांना स्वतंत्रपणे एखादा इंग्रजी शब्द लिहिण्यास अडचण वाटत होती. इंग्रजी शब्दाच्या स्पेलिंग लिहिता येत नव्हत्या. इंग्रजी विषयाच्या श्रुतलेखनात त्रुटी जाणवत होत्या. विद्यार्थ्यांना त्यांच्या इयत्तेनुसार, क्षमतेनुसार, वयानुसार इंग्रजी शब्दांचे वाचन लेखन करता येणे गरजेचे होते. ही नवोपक्रमाची गरज झाली. आता महत्त्व. या नवोपक्रमाने विद्यार्थ्यांची इंग्रजी शब्दसंपत्ती वाढणार आहे. इंग्रजी अध्ययन निष्पत्ती प्राप्तीत वाढ होणार आहे. विद्यार्थ्यांच्या इंग्रजी लेखनातील चुका कमी होणार आहेत. ओके. नवोपक्रमाचा वेगळेपणा. या नवोपक्रमाच्या कार्यवाहीत थ्री एच म्हणजे हेड, हँड, हर्टचा अवलंब केला आहे. म्हणजे बौद्धिक, भावनिक आणि कृतीयुक्त उपक्रम घेण्यात आलेले आहेत. खेळू करू शिकू या तत्वावर आधारित आहे. एकविसाव्या शतकातील कौशल्य विकसित होण्याच्या दृष्टीने अंमलबजावणी केली आहे. इंग्रजी वाचनाच्या काही टेक्निक्स, तंत्रे विद्यार्थ्यांना शिकवण्यात आले. हे सर्वात महत्त्वाचा वेगळेपणा आहे की इंग्रजी वाचनाच्या टेक्निक्स आणि तंत्रे. नवोपक्रमाची उपयुक्तता. विद्यार्थ्यांच्या इंग्रजी शब्दसंपत्तीत वाढ होईल. इंग्रजी शब्दवाचन लेखनाच्या टेक्निक्स विद्यार्थ्यांना समजतील.
हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
विद्यार्थ्यांना इंग्रजी अध्ययन निष्पत्ती प्राप्त करून घेण्यास सहाय्यक ठरेल. विद्यार्थी सहजपणे इंग्रजी वाचन लेखन करतील आणि विद्यार्थ्यांकडे शब्दकोश तयार होईल.
आनंदाची शाळा आमुची आनंदाची शाळा, हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
उद्दिष्टे: विद्यार्थ्यांची इंग्रजी शब्दसंपत्ती वाढवणे, इंग्रजी वाचन लेखनाच्या टेक्निक्स टेक्निक्स समजावणे, इंग्रजी विषयाच्या अध्ययन निष्पत्ती प्राप्तीत वाढ करणे, उपयुक्तता वर्ग रजिस्टर तयार करणे. उपक्रमाचे नियोजन व कार्यवाही. तर या अंतर्गत दिवसमाला, टेक्निक, नवोपक्रम माझा सोबती, माझा शब्दकोश, फन अँड लर्न, छान छान शब्द दे, शब्द आमच्या परिसरातले, गाऊन गा, ओळख तुझी माझी एक तास संगोपन हे उपक्रम समाविष्ट करण्यात आलेले आहेत.
खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा, खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी कविता हिरवी हिरवा रंग पसारा, भाषा हिरवी कविता हिरवी हिरवा रंग पसारा.
चला तर आपण प्रत्येक उपक्रम पाहूया.
क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा, क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे हिरवी पुस्तके हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे हिरवी पुस्तके हिरवे दप्तर झाले. जणू पाखरूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पाखरूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलीचा झोपाळा. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलीचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी कळती अनप्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती अनप्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. क्षण वेचाया आनंदाचे सर्व झाले गोळा. क्षण वेचाया आनंदाचे सर्व झाले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. ला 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 ला.